बुलढाणा जिल्ह्यात खरीपासाठी 1.77 लाख टन खत मंजूर. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना कर्जमाफी आणि पुनर्गठनाचा लाभ. जिल्ह्यातील 51,923 शेतकरी आतापर्यंत पीक विमा भरपाईच्या प्रतीक्षेतच. पशुसंवर्धन विभागाकडून डीबीटीद्वारे चारा अनुदान देण्याचे प्रस्ताव. शेतकऱ्यांना या तारखेपर्यंत पॅन आधार कार्डला लिंक करा, अन्यथा मोजावे लागतील अधिक पैसे. गाळप हंगामात 857 कोटी रुपयांचं FRP थकवून ठेवणाऱ्या कारखान्यांवर कारवाईची गरज. सूक्ष्म सिंचन योजनेतील 7.5 कोटी रुपयांचे अनुदान लटकले. केंद्र शासनाचा निधी आलाच नाही, ड्रीप स्प्रिंकलर धारक शेतकरी अडचणीत. खरीप हंगामासाठी शेतकऱ्यांची वाढली लगबग, मार्गदर्शनाची गरज. कृषी खात्याचे नियोजन नाही, खतवाढीच्या संदेशात संभ्रमण. हेक्टरवरून एकरभर आणि गुंठ्यावरून आले जिल्ह्यातील 74% शेतकरी. भूधारक घटली आणि अत्यल्प शेतकऱ्यांना वाढला टक्का, प्रशासनाची माहिती. कृषीप्रधान देशात आता शेतीला दुय्यम स्थान मिळत असल्याने तरुणांचा ओढा कमी होत आहे. याचा थेट परिणाम भूधारणेवर दिसून येत आहे. जिल्ह्यातील सद्यस्थिती पाहता अत्यल्प व अल्पभूधारक शेतकऱ्यांची संख्या 74% घरात आली असून त्या तुलनेत भूधारक फक्त 26% शेतकरी आहेत. हेक्टर खाली शेतकरी एकरावर आल्याने जिल्ह्यातील ही स्थिती ओढवण्याचे वास्तव्य आहे. शासकीय ज्वारी केंद्र सुरू न झाल्यामुळे शेतकऱ्यांचे नुकसान. यंदा जिल्ह्यातील 14,000हून अधिक एकर क्षेत्रावर ज्वारीची लागवड झाली आहे. त्यामुळे साधारणतः 20,000 टन उत्पादकाची अपेक्षा आहे. आतापर्यंत अकोला जिल्ह्यात बाजार समित्यांमध्ये 2518 टन ज्वारीची आवक झाल्याची माहिती दिसून आली आहे. खरीप हंगामाला तोंडावर, रासायनिक खते महागली, शेतकऱ्यांचे बजेट कोलमडले आणि शेतमालाचे भाव मात्र जैसे थे वैसे. यावर्षी खरीप हंगाम तोंडावर आला असला तरी सुद्धा शेतमालाला अपेक्षित भाव मिळत नसल्याने मागच्या वर्षीचा माल शेतकऱ्यांच्या घरात पडून आहे. शेतमालाचे भाव वाढत नसताना पेरणीच्या वेळी उपयुक्त ठरणाऱ्या रासायनिक खतांचे दर गेल्या वर्षीच्या तुलनेत वाढल्याचे चित्र दिसत आहे.